की अलीकडे जातीच्या नावाने नौटंकी करणारे अनेक लोक आहेत, पण कामाच्या बाबतीत नौटंकी करणारे एकही आपल्याला सापडणार नाही. आणि त्यांना माहित आहे की आपल्याला जिथं राजकारण होईल, जिथं आपल्याला फायदा होईल, तिथं हिंदू मुस्लिम करायचं आणि तिथं आपली पोळी भाजून घ्यायची. लोकांच्या कामासाठी, लोकांच्या अडचणीसाठी, लोकांवर झालेल्या अन्यायासाठी काही देणं घेणं नसल्यासारखं काही लोक वागतायत. की गेल्या 30 वर्षापासून लक्ष्मी मिस्त्री कामगारांना त्रास दिला जातो. तुम्हाला त्रास दिला जातो, एखादी दंगल घडली का हो? वाकिफ है मेरी कलम मेरे जज्बातों से, वाकिफ है मेरी कलम मेरे जज्बातों से, मैं अगर इश्क भी लिखना चाहूं तो इनकलाब लिखा जाता है. माणसं जोडून आज या ठिकाणी जे ना मोठ्या प्रमाणात लोक जमा होत आहेत. माझ्याकडे आदिनाथ शिंदे आणि त्यांचे सर्व टीम सुरुवातीला आली आणि आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुम्ही जर प्रामाणिकपणे राहत असाल तर मला 4 पांडू तुम्ही सोबत द्या. 100 नामर्दापेक्षा 4 मर्द मला हवाय आणि त्या पद्धतीने आपण लढू. त्यांनी म्हणले ठीक आहे, आम्ही तुमच्या सोबत आहे. कशा पद्धतीने लढायचं? मी त्यांना सर्वात अगोदर सांगितलं की कुठल्याही कामगाराकडून 1 रुपया घ्यायचा नाही. कुठलेही कामगार असेल, त्यांचे वारसदार असतील, त्यांच्याकडून 1 रुपया घ्यायचा नाही आणि आपण प्रामाणिकपणे लढू. जे प्रामाणिकपणे लढतात त्यांच्यासाठी देव सुद्धा मदत करतात. आणि आपण विविध आंदोलनातून, टीव्ही चॅनल मधून, वर्तमानपत्रातून आम्हाला पाहिलं असेल की एखादा व्यक्ती लढला तर ते किती मोठा आहे, किती ताकदीचा आहे, किती पैसेवाला आहे, हे आम्ही बघत नाही मित्रांनो. त्याच्या विरोधात आंदोलन करायचं म्हणजे आंदोलन करायचं, मग का मागे सरकायचं नाही. कारण आम्ही घरातून बाहेर निघताना जसं माझ्या डोक्याला आज काळा कपडा बांधला तसं आम्ही घरातून बाहेर निघताना आपल्या डोक्याला कफन बांधून निघतो की आज परत जाईल का नाही हे माहित नाही. तर इमानदारीने काम करणाऱ्या माणसाला कोणी काही त्याचा वाकडा करू शकत नाही, आपल्यालाही माहित आहे. आणि प्रहारची पद्धतच आहे. मी एका शेरच्या माध्यमातून सांगतो, वाकिफ है मेरी कलम मेरे जज्बातों से, वाकिफ है मेरी कलम मेरे जज्बातों से, मैं अगर इश्क भी लिखना चाहूं तो इनकलाब लिखा जाता है. मित्रांनो, एका विचार करा की आपण एखादा तरुण पोरगा एखादा तरुणीच्या प्रेमात पडतं आणि ते त्याला वाहून जातं. आम्ही देशसेवेसाठी सामान्य लोकांच्या प्रेमात पडलेलो आणि त्यांच्यासाठी वाहून घेतलं.
आमच्यासाठी देश आणि सामान्य जनता महत्वाचं आहे, आमच्यासाठी जात महत्वाची नाही मित्रांनो. आपण कुठल्या जातीचे, कुठल्या पंथीचे, कुठल्या विषयाचा हा विषय महत्वाचा नाही मित्रांनो. आपण कुणाच्या दुःखात जातो, आपण कुणाच्या दुःखात एक भाऊ म्हणून, एक मोठा वडील म्हणून, एक त्याचा मित्र म्हणून उभा राहतो, हे महत्वाचं आहे मित्रांनो. आपण बघताय की अलीकडे जातीच्या नावाने नौटंकी करणारे अनेक लोक आहेत, पण कामाच्या बाबतीत नौटंकी करणारे एकही आपल्याला सापडणार नाही. बरोबर आहे का नाही? आता मला सांगा, परवा दिवशी आपल्या सोलापूर शहरात एक मोर्चा झाला, झाला का नाही? आणि त्या मोर्चामध्ये असं लिहिलं गेलं की एका हिंदूंच्या संरक्षणासाठी लाखो हिंदू. मग मला त्या संयोजकांना एक प्रश्न विचारायचा आहे, जर एखाद्या व्यक्तीवर अन्याय होत असेल आणि तो हिंदू असेल तर त्या अन्यायग्रस्त हिंदू बांधवांसाठी रस्त्यावर येणार का? हा प्रश्न त्यांच्यासाठी आहे माझा. आपण ज्यावेळेस हिंदू करतो, ज्यावेळेस मुसलमान करतो, त्यावेळेस ज्याच्यावर अन्याय होतो त्याच्यासाठी आपण रस्त्यावर येत नाही. पण आपल्याला जिथं हिंदू आणि मुसलमान करून ज्या ठिकाणी फायदा होतो त्याच्यासाठी मात्र आपण रस्त्यावर येतो. हे दुःखाची बाब आहे मित्रांनो. आपण बघितलं की गेल्या 30 वर्षापासून अनेक लोक, मग ते हिंदू असतील, मुसलमान असतील, मुस्लिमच्याही नेते मंडळींनी, नालायकांनी तुमच्याकडे पाहिलं नाही आणि हिंदूच्याही नेते मंडळींनी तुमच्याकडे पाहिलं नाही. पाहिलं का? पाहिलं का? आता मला एक सांगतो, किती हिंदू लोक हात वर करा, करा तुला हात वर कर, तुला मागे दाखवा कॅमेरा, बघा की एवढ्या हिंदू लोकांवर अन्याय झाला का नाही? झाला का नाही? आता किती मुस्लिम लोक आहेत, तुम्ही हात वर करा बर, किती लोक आहेत? तेही तेवढेच, म्हणजे जेवढे हिंदू आहेत तेवढे मुसलमान आहेत, तेवढेच बुद्ध आहेत. म्हणजे हे तुम्ही एक लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला जात पात धर्म पंथामध्ये लोक जे ना डिवायडेड केले, वाटून टाकला तुम्हाला. आणि त्यांना माहित आहे की आपल्याला जिथं राजकारण होईल, जिथं आपल्याला फायदा होईल तिथं हिंदू मुस्लिम करायचं आणि तिथं आपली पोळी भाजून घ्यायची. लोकांच्या कामासाठी, लोकांच्या अडचणीसाठी, लोकांवर झालेल्या अन्यायासाठी काही देणं घेणं नसल्यासारखं काही लोक वागतायत. हे मला दुःख वाटतं मित्रांनो. जरूर लढलं पाहिजे. एका हिंदूवर अन्याय झाला तरी सगळे हिंदू लढलं पाहिजे, एका मुसलमानावर अन्याय झाला तरी सगळे मुसलमान लढलं पाहिजे, परंतु तो लढा जातीयवाद निर्माण करणारा नसावा, आपल्या हक्कासाठी असावा. पण आजकाल झाले काय माहिती आहे का, होतं एक विषय आणि निघतं दुसरा विषय आणि लढतात तिसऱ्याच विषयासाठी. हे कुठेतरी थांबला पाहिजे मित्रांनो. आता आपल्याला माहित आहे की गेल्या 30 वर्षापासून लक्ष्मी मिस्त्री कामगारांना त्रास दिला जातो. दिला जातो का नाही? जोरात बोला थोडा. दिला जातो का नाही? मग मला सांगा, 30 वर्ष झाला तुम्हाला त्रास दिला जातो, एखादी दंगल घडली का हो? झाली का दंगल? ते दंगल होणार नाही, कारण त्यांना माहित आहे की हे कामगार वर्ग सगळ्या जातीत आहे. मी मागेही सांगितलं, तुम्ही एकाच समाजाचे जे असते, सगळेच हिंदू असते, सगळेच मुसलमान असते, सगळेच बौद्ध असते, सगळेच ख्रिश्चन असते, तर तुमचा प्रश्न नेते मंडळींनी सोडवला असता. पण त्यांना माहित आहे की हे लोक सगळ्या जाती धर्मामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला यांचा फायदा घेता येत नाही. तर तुमचा वापर गेल्या 30 वर्षापासून केला जातो मताच्या पद्धतीने. बरोबर आहे की नाही? आपण सगळ्या लोकांना मतदान केलं, सुशीलकुमार शिंदे साहेबांनी केलं, प्रणितीताईंनी केलं, विजय देशमुख साहेबांनी केला, सुभाष देशमुख साहेबांनी केला, सिद्धेश्वर महाराजांना सुद्धा केला. केला का नाही? आपल्याला काय भेटला? काय भेटलं का? भोपळा भेटला का नाही? मग आता या निवडणुकीत त्यांना सुद्धा भोपळा द्यायचा की नाही आपल्याला?
जरूर द्यायचा भोपळा.
आता एक लक्षात घ्या, आपण विकलं जाणारी औलाद नाही. हमको खरीदने वाला कोई पैदा नहीं वेला है.